आणि वसुदेव यांना बंदिस्त केलं आणि प्रतीक्षा करत राहिला तो जन्म घेणाऱ्या सर्व बालकांची. आणि वर्षभरात देवकीला पहिला पुत्र झाला आणि कंसाला दिलेल्या वचनाप्रमाणे वसुदेव आपल्या पहिल्या पुत्राला घेऊन कंसाकडे निघाला.
अरे, देवकीला पुत्र झाला. हो हो, महाराजांना कळवलं पाहिजे. हो, तू महाराजांना कळवून ये. मी जाऊन येतो.
महाराज, मी तुम्हाला वचन दिलं होतं त्याप्रमाणे आमची पहिली संतान तुमच्याकडे सोपवत आहे. आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला पहिला पुत्र झाला, पण पुत्र प्राप्तीचा आनंद आम्ही नाही साजरा करू शकत.
मी या बालाला घेऊन काही करू शकतो, पण मला त्याचं काही करायचं नाही, कारण देवकीचा आठवा पुत्र माझा काल आहे. तेव्हा तू आठवा पुत्र घेऊन ये.
धन्यवाद, धन्यवाद महाराज. तुमचे हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही.
अरे कंसा, काय करतोस हे? हा देवकीचा पहिला पुत्र कशावरून तुझा काळ असेल? कारण मागून मोजलं तरी पहिला पुत्र आठवा होऊ शकतो आणि तोच तुझा काळ होईल. तर वेळ सावध हो कंसा, तर वेळ सावध हो.
नाही नाही, जर मी सात मुलांना जिवंत सोडलं आणि आठव्या मुलाची प्रतीक्षा केली तर त्या मुलांमध्येच माझा काल असू शकतो. मी कुठलाही संतान जिवंत सोडणार नाही. दे, दे इकडे, दे, दे इकडे, दे.
नाही महाराज.
देवकीचा पहिला पुत्र दगडावर आपटून निर्दयी कंसाने ठार मारले आणि अशीच देवकीच्या पोटी जन्मलेली सहा संतानं एका पाठोपाठ ठार मारली आणि देवकीच्या पोटी जन्मणाऱ्या आठव्या पुत्राची कंस आतुरतेने वाट पाहत होता.